तर गाववाल्यानो, मी आज शिवलय स्वतःसाठी फ्रंट कटोरी आणि बॅक बोट नेक असणारो katori blouse. अहो काय सांगा तुमका, स्वतःचो स्वतः शिवलेलो blouse घालण्यात जो आनंद हा ना तो दुसरो खेच्यातच नाही. तुमका सांगतय, माणसाकडे एक तरी कला नक्कीच असाक होई, कारण अंगात कला असणारो माणूस कधीच उपाशी मराचो नाही. ह्या माझ्या मताशी तुम्ही सहमत असलास तर माझ्या या व्हिडिओक नक्की लाईक करा. माका जसो वेळ मिळता तसो मी माझो शिवक घेतलेलो blouse पूर्ण करीत असतय आणि एकदा काय शिवाक घेतलंय ना काय माका तो कधी एकदा शिवान होता असा होता, म्हणजे शिवल्यार तो कसो दिसतलो हेची माका खूप उत्सुकता असता. तर तुम्ही सुद्धा अशी एखादी कला नक्की जोपासा आणि बघा तुमका सुद्धा त्याचो आनंद नक्कीच वाटात. तर तुमका माझी ही शिवलेली back neck design आणि बाहीची डिझाईन कशी वाटली ता माका कमेंट.